सध्या आता हिरव्या भाज्यांचं सीझन सुरू आहे. मी आणलेली तांदळीची भाजी, याला चवळीची, शहरात याला चवळीची भाजी म्हणतात. आज मी बनवणार आहे मस्तपैकी. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरान तांदळीची भाजी. इकडं बघू शकताय, काल आम्हाला ही बाजारामध्ये भेटलेली. आम्हाला खूप आवडते तांदळाच्या भाकरीसोबत किंवा नाचण्याच्या कोणत्याही भाकरीसोबत छान लागते. त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत इकडे बारीक कापून, जास्त बारीक पण नाहीत कापल्या, कारण हिरव्या भाजीमध्ये टाकलं तर लहान मुलांना दिसत नाहीत आणि तिखट लागू शकतं. उभा चिरलेला कांदा घेतला आहे आणि इकडं मीठ घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी तेल. जास्त काही सा साधन लागत नाही, सिंपल बनली जाते ही भाजी. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तेल दाखवले नव्हतं, तर तवा गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. सगळ्यात अगोदर टाकते कांदा, कांद्यानंतर हिरव्या मिरच्या, असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांद्याला. जास्त कांदा भाजायची गरज नाही, थोडासा क्रंचीच राहायला पाहिजे. आता टाकते ही धुतलेली स्वच्छ भाजी. ह्या भाजीमध्ये फोडणीमध्ये मीठ टाकलं जात नाही, तर हे वरून टाकलं जातं. चवीप्रमाणे मीठ टाकते. पाणी वगैरे काहीच घालायची गरज नाही. असं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे एक दहा मिनिटं. इकडं बघा भाजी शिजलेली आहे. जेव्हा मी भाजी फोडणीला टाकलेली तेव्हा जास्त दिसत होती आणि शिजल्यानंतर कमी झालेली आहे. हिरव्या भाज्या शक्यतो शिजल्यानंतर कमीच होतात. मस्तपैकी झालेले आहे आणि मी तांदळाची भाकरी बनवलेली आहे, त्याच्यासोबत आज खाणार आहे. भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेते. ही साधी सुधी भाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.